बीड पासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या बीड चिंचोली दहिफळ नाळवंडी रस्त्याची अवस्था वाईट झाली आहे... गेल्या पंधरा वर्षांपासून हा रस्ता नादुरुस्त असल्यानं या ठिकाणची बस सेवा देखील बंद करण्यात आली आहे... त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करण्यासाठी बस नसल्यानं त्रास सोसावा लागतोय... रस्ता व्हावा या मागणीसाठी चक्क शेतकऱ्यांनी बैलगाडी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला... मात्र हा मोर्चा बीड शहरात जाण्या अगोदरच पोलीस प्रशासनाकडून अडवण्यात आला... अनेक वेळा निवेदनं दिली, आंदोलनं केली, मोर्चे काढले मात्र बस सेवा सुरू होत नाही... अखेर या तिन्ही गावातील शेतकऱ्यांनी मिळून चक्क बैलगाडी मोर्चा काढला... या मोर्चाला पोलीस प्रशासनाकडून परवानगी देण्यात आली होती, मात्र तरी हा बैलगाडी मोर्चा अडवण्यात आला... त्यामुळे शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे...
लाडकी बहीण आम्हाला नसली तरी जमेल. लाडक्या बहिणीची गरज नाही, ती भीक बी नको आम्हाला तसली. आम्हाला फक्त ज्या आवश्यक वस्तू त्या पाहिजेत. ह्याच्यामुळे आमचं आर्थिक नुकसान होतंय. आमच्या जर पेशंटचं दुखायला लागलं तर आम्हाला रात्रभर तसंच पडावं लागतंय आणि सकाळी दवाखान्यात आणावं लागतंय. ते पण आम्हाला स्पेशल रिक्षा अगर गाडी बघावं लागती, त्याला हजार दोन हजार डॉक्टरच्या आधी त्याला द्यावं लागते तर, आणि नंतर मग आम्हाला डॉक्टरला भयपळ करावं लागते. आणि आता मध्ये दोन्ही पुलं फुटले होते, वाहून गेले होते, त्यात सुद्धा कुणी लक्ष घातलं नाही. आमच्या लेकरांच्या महिना महिनाभर शाळा बुडाल्यात. शिक्षणाच्या बाबतीत पण सगळी चिंगळमुंगळ चालली आमची.
आम्ही रीतसर शासनाची परवानगी घेतलेली आहे, तरी पण इथं आम्हाला शासनाने प-, पोलीस प्रशासनाचा तुम्ही बघत आहात, इथं पोलीस सकाळपासून आमच्या म-, पाठीमागं आहेत. इथं त्यांनी तर खुर्ची टाकून पडतात, आमच्या रस्ता आडवा करतात. आमचं मुख्य वाहन बैलगाडी आहे आणि आम्ही बैलगाडी, बैलगाडीचा मोर्चा काढलेला आहे. आम्ही शासनाची ह्यांच्या आम्ही ह्याच पोलिसांनी प-, परवानगी घेतली, आमची सह्या त्यांच्या आम्ही परवानगी घेऊन पण हे आम्हाला अडवत आहेत. मग आम्हाला नेमकं आमची मूलभूत रस्त्याची मागणी, आम्ही काय दुसरं त्यांना काय शासनाला मागत आहोत, फक्त आम्ही रस्ता मागत आहोत. तरी पण आम्हाला जर असं शासन अडवत असेल तर हे शासनाचंही बरोबर नाही. तुम्ही आम्हाला शा-, शासनाने आता आम्हाला इथं जर म्हणतो जेलमध्ये आम्ही मागं सरकारणार नाहीत.